अजित पवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी रोहाच्या आढावा बैठकीत नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात ज्येष्ठ नागरिक सभागृहात अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत रोहा तालुका व रोहा शहरातील नागरिकांच्या समस्यांसाठी आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. शहर व तालुक्यातील नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन त्या समस्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांना समज देत नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवून त्यांचं काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले. तसेच ज्या ठिकाणी मनुष्यबळ कमी आहे त्या ठिकाणी नवीन मनुष्यबळ भरती करून नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात अशाही सूचना त्यांनी दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने शासकीय अधिकारी, कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. या बैठकीत माजी उपनगराध्यक्ष समीर सकपाळ यांनी सांगितलं की रोहामधील 30 नागरिकांना डायलिसिससाठी बाहेर जावं लागतं, त्यामुळे उपजिल्हा रुग्णालयात लवकरात लवकर डायलिसिस मशीनची सुविधा सुरू करावी अशी विनंती त्यांनी यावेळी केली.
पण अशा पद्धतीने फेरफार करून तुम्ही त्यांना अडचणीत आणता. म्हणजे पात्र लाभार्थी त्यांच्याकडे गेला, त्यांना ते धान्य मिळालं नसेल तर हे कुठं देणार? म्हणजे त्यांनी त्यांचा रोष पत्करायचा, असं कसं होईल?
टीव्हीला रोज गव्हर्नमेंट batmya देतो, 3 महिन्याचं धान्य एकदाच देणार, मग आता दुकानदार देणार कुठे?
ना तर आहे पहिल्यापेक्षा चांगली सुधारणा नाही, साहेब लक्ष देत आहेत म्हणून आहे. डायलिसिसचे मला वाटते 30-35 रुग्ण लिस्टवरती आहेत, बरोबर आहेत ना? 30-35 आहेत, म्हणजे चालू झाल्यानंतर त्यांना इथल्या इथे सोय होते.
नाही, ठीक आहे ना, पण अधिक काय सुविधा असतील तर त्याही करू, नाहीतर आता आपलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अजून 2 महिन्यामध्ये दोन्ही सुरू होतील.
हो, आहेत आहेत. हो हो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.